हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तर आज आपण नवीन एक रेसिपी शूट करतोय. तर चला आज म्हटलं आज थोडीशी वेगळी म्हणून तयारी अशी केलेली आहे. तर चला आता आपण रेसिपी सगळ्यात आधी तर बघू. नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात? मस्त ना? तर आज आपण नवीन एक रेसिपी बघतोय. तर आज आपण आईस्क्रीम बघणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य सांगते. इथं आपण आईस्क्रीमची पावडर घेतली, ही रेडीमेड पावडर आहे. आता वेगळं याच्यात काय वापरणार नाहीये मी. आणि दूध आहे. आता आपल्याला हे काय करायचं, हे पावडर दुधामध्ये मिक्स करायची आणि हे गरम करून घ्यायचं आहे. जास्त तुम्हाला रेसिपी मी सांगतेच पुढं. तर तर इथं दूध घेतलंय मी. आता हे दूध आहे ना, ह्या बाउलमध्ये काढूया आपण. सगळ्यात आधी तर एक लिटर दूध नाही लागणार आहे, अर्धा लिटर दूधच लागणार आहे त्या पॅकेटसाठी. तर इथं आता आपलं हे दूध एवढं मी काढून झाले, हे बघा, हे एवढं दूध मी आता काढलंय. आता आपण हे बनवून घेऊया. त्यामध्ये सगळी मिक्स केली पावडर. हे बघा, आता हे असं सगळं ढवळून घ्यायचं व्यवस्थित, असं गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी हे पहिलं तर ढवळून घेऊया आपण. थोड्याशा गुठळ्या वगैरे राहता कामा नये, थोडी काळजी घेऊन करायचं आहे आपल्याला. मिक्स झाली. आता बघा, इथे टोप गरम करायला ठेवलाय मी. हे बॅटर आहे ना, ह्याच्यात टाकूया. एक तीन मिनिटासाठी आपल्याला हे गरम करून घ्यायचं, जास्त पण गरम करायचं नाहीये. आता वाट बघूया आपण.
दोन्ही पण आहे.
आता बघा, हे गरम झालंय आपलं. आता आपण गॅस बंद करायचा आहे, हे पूर्ण थंड करायचं आणि नंतर एका भांड्यामध्ये आपल्याला हे काढून फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तर फ्रीझरमध्ये हे साधारण बारा तासासाठी तरी आपल्याला ठेवावं लागेल. हे पूर्ण पहिले थंड करून घेऊया आपण आणि नंतर पुढची प्रोसिजर करूया. आता मंडळी फायनली हे बघा असं थंड झालेलं आहे. तर इथं माझ्याकडे आईस्क्रीमचाच डब्बा होता, तुमच्याकडे कुठला स्टीलचा वगैरे डब्बा असेल तरीसुद्धा चालेल. तर इथंच आईस्क्रीमचा जो कंटेनर आहे त्याच्यामध्ये मी हे मिश्रण जे आहे ते असं टाकून घेतलेलं आहे.
आता सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच टाकायचं आहे. आणि आता फ्रीजरला बारा तास ठेवायचं आहे. बारा तासाच्या नंतर पुन्हा काढून घ्यायचं, मिक्सरमध्ये पुन्हा ग्राइंड करायचं आहे आणि पुन्हा आठ तासासाठी आपल्याला हे पुन्हा फ्रीजरला ठेवायचं आहे. आता आठ तास झालेले आहेत, पाहू शकता बघा, अगदी व्यवस्थित असं बाजारात मिळतं त्याच पद्धतीचं आईस्क्रीम घरच्या घरी आपलं तयार झालेलं आहे. तर साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि माझी ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मात्र सांगायला विसरू नका. आता उन्हाळा चालू झाला आहे, रोज रोज बाहेरून आईस्क्रीम विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी अगदी सहज कमी साहित्यामध्ये आईस्क्रीम तयार करू शकतो. तर नक्की सांगा कसं वाटलं ते. धन्यवाद.